श्रीमद्भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक क्रमांक 10. अपर्याप्तम तदस्माकं बलम भीष्माभिरक्षितम पर्याप्तम त्विदमे तेषां बलम भीमाभिरक्षितम. दुर्योधन कौरव आणि पांडव या दोन्ही पक्षाचं अर्थात सैन्याचं वर्णन करतोय. या दोन्ही सैन्यामध्ये कोण कोण मुख्य नायक आहेत, योद्धे आहेत, त्या योद्ध्यांचं वर्णन केलं. हे वर्णन झाल्यानंतर आता पांडव सैन्यापेक्षा कौरव सैन्य हे श्रेष्ठ आहे हे दाखवण्याकरता या ठिकाणी दुर्योधन म्हणतोय, भीष्माभिरक्षितम अस्माकम तद्बलम अपर्याप्तम. भीष्माचार्यांकडून रक्षण केलेलं आमचं सैन्य हे जिंकण्यास कठीण आहे. आणि तू परंतु भीमाभिरक्षितम म्हणजे भीमाकडून रक्षण केलेलं एतेषाम या पांडवांचं इदम बलम हे बल अर्थात सैन्य हे जिंकण्यास अतिशय सोपं आहे. अर्थात या श्लोकाचा सरळ सरळ अर्थ असा होतोय की भीष्माचार्याकडून रक्षण केलेलं कौरवांचं सैन्य हे जिंकण्यास अतिशय कठीण आहे आणि पांडवांचं सैन्य भीमाने रक्षण केलेलं असल्यामुळे ते जिंकण्यास अतिशय सोपं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी दुर्योधन बोलत आहे.